हॅलो नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे नरक चतुर्दशी आणि किती वारा येतोय बघा. थंडी जी म्हणताय ना ती दिसतीये. आणि वाजलेले आहे चार चाळीस. गुड मॉर्निंग सगळ्यांना. हे घर जागा दिसतंय आणि एक आमचं घर जागा दिसतंय मला अख्ख्या गल्लींमध्ये. गुड मॉर्निंग. काय झालंय? आज नरक चतुर्दशी आहे आणि सगळ्या माणसांना उठून लवकर आंघोळ करायची असते. छोटू आपला अजून झोपला आहे फक्त, बाकी त्याचे आप्पा वगैरे उठून गेलेले आहेत. चार चाळीस झालेले आहेत. सो चला, पण चंदा मामा मला काही दिसलाच नाही.
हा, हे काय?
सुंदर कुठे ठेवल्या? त्याच्यातच आहे का?
बेसिंगच्या वर. काय?
हा, पकड तेल लावून घे ना. लावून का नुसतं तेल लाव ना. हा ये स्वतः चड्डी तर घातलीच आहे. हा हो, सगळीकडे लावून दे.
पायाला मलाही लावायचं मला.
मालिश करायची की नाही?
मला मला आधी
मालिश मालिश कशी करायची? कशी करायची सांग.
अरे अरे छान छान छान.
मालिश कशी करायची?
चला आजोबा यावं. आजोबा ते बघा आरती, तिथे आरती लावली त्यांनी.
One two three one two.
मला मला पण.
अरे शंभूला करायचे, आज आले करायचे, आज आले करायचे, आज आले करायचे.
चंपी, अशी चंपी करायची. हा आता हात दाखव. तेल द्याल बरं.
हो, म्हणजे कोण लावत नाही ते ते
एक माझी मनोली बसून गेली आज. पक्का व्हेरी गुड. माझ्या भाऊची नाना होऊन जाईल.
जेव्हा कुठे जायचं असताना त्याला उठवावं लागत नाही आई.
पप्पा जर जाग येते म्हणतात तो झोपला आंघोळ करा पटापटा.
बाबा
न चालू कर, थोडे दोन थेंब ओतून घे, वरून दोन हे घे, दिवा ओळायचे वाटत थोडी जरा घाई करा ना.
अगं माझे बाबू,
नेहमी सारखे नाही करू देत मी बोलत नाही याचा अर्थ असा नाही. आपण तेवढा का करू?
इथे तेल राहिलं लावायचं.
थोडी जरा अंगात घाई ठेवा, चपात्या ठेवा. एक दहा मिनिटाचं काम आहे. तुझं झालं की पप्पा ना पटकन घालते. बरोबर आजच्या दिवस करा ना. मग रोजचं आहे आपलं नाही उघड आराम.
अरे वा वा वा, माझा माझा
उठला नाहीच आहे तो अजून. अ आओ आईच्या बाला बसलाय आज.
रोज लावायचा बेटा असा पायाला ना सगळ्या अंगाला.
थांब ना, त्याच्या पप्पाला एकदा अंगार पाणी टाकून देऊ, मग परत चोलू भाऊला आहे ना भाऊ.
आणि ते कुठे सुसुंद्या
आले ती चुनी लावायची आहे.
आहे.
चल आता आप्पाची नोंद करायची आहे भाऊ.
खाज इतकी सुटली ना, तिची आग होती आता.
ये म्हणतो, हे आप्पाची नोंद आले. हो हो.
शंभूराजे आमचे उठले तापानंतर. शंभूराजेंचा नंबर आहे. आणि घड्यात वाजलेले किती आहे तर पाच वीस झालेले. चल भाऊ चल आवर. इथे हे मी काढून ठेवले आहे यशसुंदरी शंभूराजेसाठी. आज देवांनाही सकाळी सकाळी फार सकाळी सकाळी आंघोळ होते देवांची पण आज.
ते फक्त एकाच दिवशी अंकुरच्या हाती देवाला औक्षण आंघोळ होते बिचाऱ्याला.
<laughs>
एक दिवस आहे पण भाग्यशाली देव आहे.
भाग्यशाली देव.
हा नशीब लागतं त्याला पण.
काही हरकत मग ते काय करताय ना निदान. बस गाई टाकून घेतो आपण.
जाऊ दे काय नाही, एक दिवस तर एक दिवस. म्हणजे कुंकू लावते बाळा.
तुंतू त्याच्या माझ्या बोला तुंतू आले काही उठवा लागलं नाही माझ्या शंभूला. पक्कन उठला तो आपला आपलाच उठून गेला.
दिन दिन दिवाळी, दिन दिन दिवाळी, आली दिवाळी.
दिन दिन दिवाळी दिवाळी म्हणा पण आली दिवाळी आली दिवाळी.
शंभू म्हण, आली दिवाळी, आली दिवाळी. म्हणजे मोनूली.
वरती पैसे भाऊ
बरं बरं सॉरी सॉरी. वरती बा वरती.
वर बघ वर. हा आले आले.
आ, माझा भाऊ शहाणा आहे.
अच्छा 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 छान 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 छान.
हो, हो.
दिवाळी म्हणा आजोबाला.
म्हणा आली दिवाळी म्हणा.
आली दिवाळी दिवाळी गाई गाई म्हशी कोणाच्या लक्ष्मणाच्या दिन दिन दिवाळी. आजोबाला नोनू करा.
शंभू म्हण ना.
दिवाळी हा आली दिवाळी आली दिवाळी दिवाळी झाली माझ्या भाऊची नोनू होऊन गेली.
भाऊची नाव नाव झाली आमच्या. आमच्या देवांची पण नाव नाव झाली आहे. पोकम पोकन. आज आरती झाली, देवपूजा झाली आप्पाची. चला चलायच्या तीर्थ ना त्यांनी याच्यामध्ये केली देव बाप्पाने बरोबर. नरकासुराचा वध हे कीर्तन आम्ही नेहमी लावत असतो, ते लावलंय. घड्यात पावणे सहा झालेले आहेत. झालं का?
शंभूची पण आंघोळ झाली मस्तपैकी. हनुमानजीची आंघोळ झाली आहे. दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांच्या. आज आंघोळी झालेली आहे. आज नरक चतुर्दशी असल्यामुळे आणि सगळ्यांनी आज छान दिवाळी सेलिब्रेट करा आणि तुमच्या आयुष्यात काय म्हणतो शंभू? हम्म हनुमानजीची आंघोळ झाली का? कुठे हनुमानजी? ही हनुमानजीची गदा आहे बरं. हा, अशी धरायची असते हनुमानजीची गदा.
आम्ही नवीन गदा आणली पण ती नकोच आहे त्याला. ही हनुमानजीची गदा आवडत असते त्याला. हनुमानजी कसं उडते शंभू? हा असा हात असा ठेवतो तो आणि असा ये उडून दाखव. हा चालले हनुमानजी. <laughs> आणि आंघोळ झाली की फराळ करणं शास्त्र असतं ते. सो आज आता अंकुरला आधी फराळाचं देऊन देते.
तुला पण पाहिजे का? माहिती देते मग. तुला काय हवं आहे?
घे.
धन्यवाद.
चाय देते.
हनुमानजीसाठी स्पेशल आहे आमच्याकडे आज. बघा हनुमानजी काय खाणार आहे? मुदाची डाळ खाऊन घे, खाऊन घे. गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? शंभूराजे नुकतेच झोपलेत आणि आता पावणे आठ होत आलेले आहे. म्हटलं आपण उठलोच आहे तर स्वयंपाक करून घेऊयात, म्हणून आता मी करते आहे पोळ्या करायचं काम चाललेलं आहे माझं. आणि म्हटलं मग भाजी जी वाटेल ती किंवा वेळेवर करता येते, पोळ्या करून मोकळा व्हावं. तर पोळ्या करून घेतल्या मी, त्या झालेल्या आहेत. आणि आता काहीतरी टाइमपास करूयात, कारण शंभू अजूनही झोपला आहे आणि आत्ताशी पावणे नऊ वाजलेले आहे. भाजी करायला काहीच वेळ लागणार नाही. म्हटलं मग आपण आता अंकुरचे काही कपडे आहेत, तीन चार शर्ट्स, दोन तीन पॅन्ट, म्हटलं ते प्रेस करून घेते, म्हणजे तेवढा वेळ निघून जाईल. शंभूच्या शाळेचा ड्रेस आणि आप्पाचे चार पाच शर्ट होते, एक पॅन्ट होती, सगळं व्यवस्थित प्रेस करून झालं आहे. काही व्हिडिओज एडिट करायचे आहेत, काही मिनी ब्लॉग्स एडिट करायचे, म्हटलं जरा रिकामा करूया मोबाईल, तोपर्यंत शंभूराजे उठतीलच. सगळ्या चिमण्या सीताफळ खात असतील, पण मी गेट उघडून बाहेर आली तर सगळ्यात चिवचिव करत चालल्या गेल्या बघायला. झाली का झोप? झोप झाली आहे.
झोप झाली आता, चला थोडीशी शॉपिंग.
आता शॉपिंग शॉपिंग काही संपेच ना, पण दिवाळी आता कुठला घेणार आहे हे?
पप्पाला पप्पाला मोबाईल घेऊन देतोय मी दिवाळी निमित्त.
हा झोप झाली
पप्पाचा मोबाईल चांगला आहे, पण आता नवीन मोबाईल म्हटलं, आता नवीन मोबाईल घेऊन टाकतो मी माझ्याकडून पप्पाला मोबाईल.
लेकाकडून. छान छान, बाय.
Bye bye. Oppo किती? हा ओप्पो कितीपर्यंत जातो?
हा अठरा हजार रुपयाला आहे.
हा अठरा पर्यंत जातो. थांब रे, अठरा अठरा. आणि हा विवो एकोणावीस आणि हा वन प्लस पंचवीस पंचवीस पर्यंत.
एकोणावीस.
ओके.
दहा मिनिटं फक्त त्याचा व्हॅल्यू नाही
याची आठ अठ्ठावीसच आहे का याच्यासारखी? आठ एकशे आठ.
हा आठ एक अठ्ठावीस दोघं.
आणि हा
आठ एक अठ्ठावीस, आठ एक सत्तावीस.
ओके. कोणता पट्टा आहे तुम्हाला? पहा बाबा, नको रे, याला खाली उतरव.
बॅटरी किती घेताल? बॅटरी आणि चार्जर फास्ट आणि वॉटर रेजिस्टंट हा भेटेल तुम्हाला.
ओके, फायनली थोडं मागे घ्यावं लागेल मला.
कोण आलाय? ससोबा कसा येतो? कसा येतो ससोबा दाखव. सुंदर. अरे वा, सँडल काढता आली. कोण आला? कोण आला? कसा येतो? सुंदर नाही ग डमाबाई, काय नाक पुसतो असा? अशा उड्या मारत मारत येतो शशोबा. तू काय घ्यायला गेली होती? काय घेऊन आला तू? पेढा आणला? अजून काकडी नाही आणली? अजून काजू कतली नाही आणली?
काजू कतली आणली ना बेटा?
नाही म्हणे.
हे बघ, काजू कतली आणली आहे.
<laughs> छोट्याला काजू कतली आवडते. काय रे याच्यामध्ये शंभू? मला दे रे. आ
हा
अरे वा, ठेवून ये जा, फ्रीज मध्ये ठेवून ये. फोनवाले
फोन आणला ना?
फोनवाले दुकानाचं नाव वाचलं मी. बॉक्स कुठे आहे?
आहे आहे.
हम्म.
विवो विवो
कालचा तुझ्या डोक्यात विवोच आहे मात्र,
Vivo pro.
हे ना?
नाही, ओप्पो होता काल.
फ्रीज फ्रीज मध्ये ठेव, फ्रीज मध्ये ठेव, मग खाऊयात. सखतोच.
तेरे लिए गिफ्ट लाए
वा, आज सण आया है क्या कि मुन आया है अभी?
Kajal, Kajal के लिए गिफ्ट, वायरलेस हेडफोन.
वा, thank you.
तुझ्याकरता हे माझेच आहे.
हे माझ्यासाठी आणलंय. Thank you Appa, thank you. चला, चांगली जोरदार दिवाळी झाली.
हे बघ, मस्त कलर आहे एकदम.
चला, छान छान घ्यायचा. हा छान आहे तो, यामुळे ना कळत नव्हता मला.
हम्म कॉपर कॉपर
मस्त कलर आहे, वा वा. आणि असा थोडासा मस्त, हे बघ कसं
ग्लेज आहे त्याला वेगळी.
हा चमकतोय तो, असं म्हणायचंय मला.
फार वेळ झाला ना.
विवोच्या कॅमेरा क्लिअरिटीचं काय असतं?
चांगला आहे सगळं.
पप्पांचा फोन आहे, दिवाळीचं गिफ्ट, सुंदर. हो <laughs> नाही, आईचे हेडफोन कुठे? हो आणून दे ना मग.
फाडतो काय त्याने? काजू कतली फाडून टाकली त्याने.
आप्पा हे हेडफोन, आप्पा
कोणाच्या चालू करून देतो ना मग.
आप्पा
हे बघ, ही चिकटपट्टी काढ शंभू. चल, ही चिकटपट्टी काढ. खाली बस, खाली बस, खाली बस. तू बस.
निघाली, एका सेकंदात निघाली. तुला वाटलं फार वेळ होईल.
खा ना ती हातात दिलेली. हा मग
मला
हे पा,
यस
किती दिली पा.
दे ना, दे ना. लपव बापा, लपव. दे ना मला, दे ना.
हे लपवतोय ना.
स्वतःने दोन घेतले, दोन दोन. हे पा, अख्खी पाहिजे असते अख्खी. जाऊ दे. हा दिवाळीचं गिफ्ट समजू ना, पाडव्याचं. मग
काही समज
काही म्हणजे नाही, मी पाडव्याचंच समजेल.
काही समज.
नाही, पाडव्याचं. बोलो तिला, बोलो. त्यांच्याकडे गेली. आता आम्ही लसूण फटाके फोडतोय. चला ये, चपला घाला, आई पण घालते. हो, रांगोळी काढली आहे म्हणून बाहेर नाही फोडायचे. चालेल, मग कुठे फोडतो? दारात फोडतो, चालेल. आप्पाने काय आणलंय? आप्पाने उद्याची तयारी, फुलं वगैरे आणलेत. घे मला पताका. हा फोडा. अरे बापरे, कशा मस्त आवाज आला.
चिवडा राहिला होता, सो आज पोह्यांचा चिवडा केलाय आता.
शंभू टमाटा, शंभू बटाटा, शंभू टमाटा. काय चाललंय? गाडी धुणं चाललंय. लक्ष्मीपूजन आहे ना उद्या. देखो भाई,
चकाचक.
झाली.
मग मला काय लागतं?
उद्या आहे लक्ष्मीपूजन. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. Bye bye.